नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी लिंबूच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. या शेतकरी मित्रांनी केरनचं मार्गदर्शन या लिंबू पिकासाठी घेतलं आहे, तर त्यांना काय काय अनुभव आले हे आज आपण त्यांच्याकडून प्रत्यक्षात जाणून घेणार आहोत.
मी अभिषेक दत्तात्रय पिंपळे, राहणार वेळू, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. आपल्या प्लॉटची काडी पडत होती, पण आता काडी पडत नाही, पण भरपूर प्रमाणात सेटिंग झालेली नाही का. आणि जी कळीची गळ होती ती बी होत नाही आहे आणि चकाकी वगैरे सगळं व्यवस्थित आलेले आहे आणि गुच्छे भरपूर प्रमाणात लागलेले आहेत.
म्हणजे लिंबूचे सेटिंग होतं आहे ते कसं होतं आहे, गुच्छेच्या प्रमाणात सेटिंग होतं आहे, बरोबर?
हां, म्हणजे एक एक दोन दोन नाही, पण एक 10-15 10-15च्या असं नट्टुप्यात चाललेलं आहे. तिकडून.
आता सध्या जर आपण पाहिलं झाडावरती तर तुमचं नवीन लिंबू पण सेटिंग आहे, बरोबर?
हां.
आणि जुनं लिंबू जे आहे ते पण झाडावरती आहे, बरोबर?
हां. हां,
ते दाखवता का? इथे जर आपण पाहिलं मित्रांनो तर जुनं लिंबू पण त्यांचं ऑलरेडी झाडावरती सेटिंग आहे, या ठिकाणी पण आहे. त्याचबरोबर <clears throat> जुनं लिंबू सेटिंग असताना सुद्धा नवीन लिंबू या ठिकाणी <clears throat> तयार होण्याची प्रोसेस इथं चालू आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो या व्हिडिओमध्ये. इथं जर पाहिलं आपण तर असं गुच्छेच्या गुच्छेच्या स्वरूपामध्ये लिंबू इथे सेटिंग झालेलं आहे बरोबर.
आणि मधमाशी बी भरपूर प्रमाणात आहे.
म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं मधमाशी भरपूर आहे या ठिकाणी. नैसर्गिक पद्धतीने जर परागीभवन करायचं असेल तर मधमाशी प्लॉटमध्ये असणं गरजेचं आहे. इथं पण पाहू शकतो आपण. आता हे जर पाहिलं, हे पहा, अच्छा जबरदस्त असं लिंबू सेटिंग झालं आहे. तुम्हाला जे मधमाशी म्हणलो मी, तर इथं आपण पाहू शकता या व्हिडिओमध्ये ही जी मधमाशी आहे ही परागीभवनाचं काम करते या ठिकाणी. एकंदरीत तुम्हाला जे रिझल्ट आले त्यावरती तुम्ही समाधानी आहेत का?
हो, बरोबर, 100% समाधानी.
बरोबर.
आणि इथून पुढे बी आपण केरन कंपनीचेच औषधं वापरणार.
ओके, आपण जे काय माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.